आत्ता आपण आलेलो आहोत तहसीलदार कार्यालयाच्या प्रिमायसेसमध्ये. इथं सुद्धा काही नागरिक आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की शिवेंद्रसिंहराजे भोसले निवडून तर येणार आहेतच, पण ते निवडून काय येणार आहेत, त्याची मुख्य कारणं काय आहेत, हे आपण ह्या नागरिकांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार काका, तुम्ही आता इथे इतके वर्ष तुम्ही व्यवसाय करता, तुम्ही शिवेंद्रराजेंना खूप जवळून ओळखता. शिवेंद्रराजेच एवढ्या मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा कसा तुम्ही ठाम विश्वास सांगता?
कारण त्यांनी जे 20 वर्षात जे केलेला विकास आहे, म्हणजे अजिंक्य ताराच्या समूहाच्या माध्यमातून केलेली कामं, त्याच्यानंतर त्यांनी आमदार झाल्यापासून लाईट, रस्ते, पाणी, गटराची सोय जी घरोघरी नेऊन गंगा पोहोचवलेली आहे, जे जावली तालुक्यात ज्या भागामध्ये यापूर्वी कुठलेही प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी गेलेले नव्हते, त्या भागामध्ये त्यांनी जाऊन तिथं जाऊन त्यांनी रस्त्याची सोय चांगल्या प्रकारे केलेली आहे. तुम्ही जर जावली तालुक्याच्या खोऱ्यामध्ये गेला तर जे हायवेला जसे रस्ते नाहीत त्याप्रमाणे रस्ते त्या जावली च्या तालुक्यामध्ये केलेले आहेत.
म्हणून शिवेंद्रराजे मोठ्या मताधिक्याने निवडून येणार आहेत.
म्हणजे आम्ही महाराष्ट्रातनं एक नंबरच्या लीडनं त्यांना निवडून देणार आहोत. फक्त एकच आमची अपेक्षा आहे, यापूर्वी आज ते 4 वेळा मंत्री आमदार झाले, आता ही 5वी वेळ त्यांचे आमदार व्हायचे. यापूर्वी त्यांना सत्तेमध्ये कोणीही सामावून घेतलेले नाही, तरी भाजप पक्षाने आता त्यांना कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा द्यावा ही आमच्या सातारकर जनतेची इच्छा आहे.
निश्चितच शिवेंद्रसिंहराजे भोसले गेल्या 4 टर्म इथं नेतृत्व करत आहेत आणि सातारकर जनतेची भावना सुद्धा हीच आहे की शिवेंद्रराजेंना यावेळेस मंत्रिपद दिलं जावं. तुम्हाला असं का वाटतं की शिवेंद्रराजे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील?
एकंदरीत आत्ताच्या या 262 सातारा विधानसभा मतदारसंघाचा एखादा अंदाज बघितला तर आत्ताच्या ह्याच्यामध्ये माननीय श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले हे या निवडणुकीमध्ये हे यांची चौथी टर्म आहे. दुसरी गोष्ट, या चौथी टर्म पूर्ण त्यांची होती, आता पाचवी टर्म आहे. या ह्याच्यामध्ये होत असताना जर आत्ता आपण हे बघितलं तर अजिंक्य तारा सहकारी साखर कारखाना असेल, या कारखान्याचे संचालक असतील, या भागातील खातेदार असतील आणि त्या भागातील कर्मचारी असतील, या भागातले बघितलं, तसंच जावली तालुक्यामध्ये दुसरा जो कारखाना आहे त्या कारखान्याचे संचालक असतील, सभासद असतील, या सगळ्यांचा डाटा बघितला. सातारा नगरपालिकेचे जे 40 नगरसेवक आहेत, मेढा जावली नगरपालिकेचे जे मेढा नगरपालिकेचे जे नगरसेवक आहेत, पंचायत समिती सदस्य आहेत, जिल्हा परिषद सदस्य आहेत, जिल्हा मध्यवर्ती बँक आहे, बाजार समिती आहेत, सोसायटी आहेत, या सगळ्याचा डाटा बघितला तर एकंदरीत असं वाटतंय की या गणित एकंदरीत धरलं तर आत्ता या मतदारसंघामध्ये की जे लोकप्रतिनिधी आहेत, या लोकप्रतिनिधी ज्या ग्रामपंचायतीपासून ते जिल्हा परिषद सदस्यापासून ते नगरसेवकांपर्यंत हा डाटा असणारा एकमेव आमदार जो आहे हा सातारा तालुक्यातील एकमेव आमदार आहे की यांच्याकडे हे डाटा जो आहे हा भरपूर मोठा डाटा आहे. त्यामुळं एकंदरीत सातारची सीट जी आहे ही भरघोस मतांनी निवडून येईल असा आम्हाला एकंदरीत अंदाज वाटतोय.
थांबा.
इथं अजून नागरिक सुद्धा आहेत, तर त्यांना सुद्धा आपण विचारणार आहोत की शिवेंद्रराजेच मोठ्या मताधिक्याने का निवडून येतील?
सातारा जावली 262 विधानसभा मतदारसंघात शिवेंद्रराजे यांनी त्यांच्या स्वतःच्या माध्यमातून अजिंक्यतारा कारखाना असेल, सुतगिरणी आणि स्वतः 4 टर्म आमदार असल्यामुळे कुडाळ हा नवीन जोडलेला जो जावलीचा भाग आहे तिथं प्रतापगड साखर कारखान्याला पुनर्जीवित करून आज तिथल्या लोकांच्या ऊसाच्या समस्या असतील, सातारा तालुक्यातील अजिंक्यताराच्या सहकारी कारखान्याच्या माध्यमातून असेल, तुमची खरेदी विक्री संघ असतील, याच्यामार्फत यांनी स्वतः रोजगार उपलब्ध करून प्रत्येकाच्या समस्या त्यांनी कायमस्वरूपी सोडवण्याचा प्रयत्न केलेला असून ते स्वतः 24 तास त्यांच्या ऑफिसला सकाळी त्यांचा जो ऑफिसचा टायमिंग आहे तोपर्यंत प्रत्येक नागरिकांच्या समस्या सोडवणं आणि त्याला फॉलोअप घेणं ते करत असतात. आणि कुठल्याही त्यांच्याकडे असा भेदभाव नसतो की हा तो, हा गट तो गट, आणि दोघांच्याही माध्यमातून साताऱ्यात भरघोस असं त्यांनी काम करून लोकांना कामाच्या माध्यमातून त्यांनी स्वतः असा ठसा उमटवलेला आहे की वेगळं काय करायला पाहिजे आणि वेगळं कुणी काय सांगायला पाहिजे अशी काय अवस्था ठेवलेली नाही.
ठेवलेली नाही.
नाही, त्यामुळे 100% लोक त्यांना मतदान करून भरपूर भरघोस मतानं ते निवडून येतील, त्यात कसली ते मात्र शंका नाही.
आम्ही सुद्धा जेव्हा जेव्हा ग्राउंड रिपोर्ट करत असतो त्यावेळेस आम्हाला हेच जाणवतंय की प्रत्येक व्यक्ती एकच सांगत असतो की शिवेंद्रराजे हे आम्हाला एक्सेसेबल असणारे जवळचे असे एक नेते आहेत, जे आमचे म्हणणं ऐकून घेतलं जातं, त्यांच्याकडनं त्यांच्या समस्यांची सोडवणूक केली जाते, असंच इथल्या सातारकर जनतेचं इथं म्हणणं आहे. आपण आलेलो आहोत तहसीलदार कार्यालयाच्या प्रिमायसेसमध्ये आणि इथं काही लोक आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की शिवेंद्रराजे भोसले यांनाच ती का पहिली पसंती देता येते. तर मला एक सांगा की शिवेंद्रराजेंनाच तुमची पहिली पसंती काय आहे?
काय आहे, कार्यकुशल आणि कार्यक्षम आणि सर्वात संवेदनशील असा नेता सातारा तालुक्याला लाभलेला आहे. त्यांनी मतदारसंघामध्ये प्रचंड कामं आणलेली आहेत, केलेली आहेत. लोकांच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी अहोरात्र म्हणजे लोकांच्यात जाऊन कारखान्याच्या माध्यमातून आणि अन्य सहकाराच्या बँकेच्या काय ह्याच्यातून लोकांच्या भावनांचा आणि तुमच्या विकासाचा विचार करून त्यांना विविध फायदे लोकांना दिलेले आहेत, योजनांचे, सरकारी योजनांचे.
दिलेले. म्हणून तुमची पहिली पसंती ही शिवेंद्रराजेच आहे.
हो.
तुम्ही काय सांगाल? तुमचं पहिलं नाव सांगा.
माझं नाव विजय रामचंद्र चव्हाण, वेळे कामती, तालुका जिल्हा सातारा. सातारा जावली विधानसभा मतदारसंघातला मी आहे, मतदार आहे. तर शिवेंद्रराजेंनाच का निवडून द्यायचं ते सांगतो की माझं गाव इथनं 17 किलोमीटर आहे वेळे कामठी. तर गावामध्ये विकास म्हणजे आत्तापर्यंत 40 वर्षात जेवढा विकास नाही झाला तेवढा त्यांनी निधी गावामध्ये टाकलेला आहे, भागात निधी टाकलेला आहे.
त्यामुळं त्यांना आमची पसंती आहे, कारण बँकेच्या माध्यमातून, सोसायटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा विकास करण्यामागे कर्ज प्रकरण देणे हे करण्यासाठी त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळे शिवेंद्रराजांनाच आमची पसंती राहणार.
पहिली पसंती
शिवेंद्रराजांनाच.
तुम्ही काय सांगाल?
मी सूर्यकांत चुरगे, राहणार सातारा. तसं मी मूळचा कोंढव्याचा आहे, परंतु मी सध्या स्थायिक करंजामध्ये आहे. तर सातारा तहसीलदार कचेरीत मी स्टॅम्प पेंटर म्हणून काम करतो. तर इथं ट्रॅफिकची आणि पार्किंगच्या भरपूर समस्या होत्या. तर बाबाराजांनी राधिका रोडला एक नवीन प्रशासकीय इमारतीचं काम मंजूर करून आणलेलं आहे आणि ते आता थोड्याच दिवसात चालू होईल. आणि इथला नाक्या पोहे नाक्यावरचा ट्रॅफिकचा व सगळा असा जो मूलभूत प्रश्न आहे तो सुटला जाईल.
तुम्ही काय सांगाल?
आमचं साताऱ्यात म्हणजे ठराविक अशी घर आहेत की सराविक कार्यकर्ते आहेत. ते म्हणजे दोन्ही महाराज हाच आमचा पक्ष.
दोन्ही महाराज हाच तुमचा पक्ष आहे.
हाच पक्ष आमचा, दुसरा पक्ष नाही.
आणखीन तुम्ही आहात इथं, तुम्ही काय सांगाल?
लांडगे.
मी शमशुद्दीन मोहला लांडगे. महाराजांना मी प्रथम पसंती देतो, कारण का तर साताऱ्यात जातीय सलोखा हा चांगल्या प्रकारे राखला जातो आणि साताऱ्यात त्यांचा विकास करण्याची हातोटी आहे ती एकदम चांगली आहे आणि भरपूर त्यांचा परिचय आहे, त्यामुळे मी एक नंबर त्यांनाच निवडून देतो.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की शिवेंद्रराजे असतील किंवा उदयनराजे असतील, हे कधीही कुठल्याही जातीपातीचं राजकारण करत नाहीत.
नाही. उदयनराजे आणि शिवेंद्रराजे हे कधीही आजपर्यंत जातीपातीचा कधीही त्यांनी हे केलेलं नाही आणि सर्व सर्व जातीची ते कामं करतात.
सर्व जातीच्या सर्व लोकांचे ते काम करत असतात.
सर्व जाती आणि सर्व लोकांची ते कामं करतात.
सगळे आपण लोकांची आपण म्हणणं एवढ्यासाठीच आपण घेत आहोत की शिवेंद्रराजेंना पहिली पसंती लोक का देत आहेत, त्याच्या मागची कारणं अशीच आहेत की प्रत्येक वेळेस सगळ्यांना एक्सेसेबल असणारा नेता, तसेच कुठलाही जातीचा भेदभाव न करता ते जर सर्वसामान्य लोकांसाठी जर का काम करत असतील तर त्यासाठी सामान्य लोकांची पहिली पसंती ही शिवेंद्रराजे असेल.